नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. भारत सरकारद्वारे जे कस्टम्स आणि नार्कोटिक्सचे डिपार्टमेंट असतात त्यामध्ये 10वी पास विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी आहे. आता तुम्ही एअरपोर्टवरती पाहिलं असेल की काही कस्टम्सचे माणसं असतात आणि ते चेकिंग करत असतात. Then नार्कोटिक्सचे माणसं असतात की जे अंमली पदार्थ तस्करी आणि यांच्यावरती नियंत्रण करण्याचं काम करत असतात. तर अशा या डिपार्टमेंटमधील हवालदार पदाच्या या ज्या आहेत तर या जागा आलेल्या आहेत. 1075 ज्या आहेत ना तर ती सध्या रिक्त पदं आहेत. आता याचे पगार काय असते, याची परीक्षा कधी होणार आहे आणि ही भरती प्रक्रिया काय आहे, सगळं डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. कारण याची आता अर्ज प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. आता कस्टम आणि नार्कोटिक्स विभागामध्ये हवालदार पदासाठी शारीरिक चाचणी लागते का हे आपण पाहणार आहोत. MTS आणि हवालदार या दोन पदामध्ये नेमका काय फरक आहे? आता हे MTSनं जे SSCचं कॅलेंडर काढलेलं आहे त्यात ही MTS लिहिलेलं आहे, पण ही जी पदं आहेत तर ती नार्कोटिक्स डिपार्टमेंटमधील हवालदार पदासाठी आहे. बऱ्याचशा शिक्षकांनी ठीक आहे त्यांना ते समजलं नसेल म्हणा किंवा सांगितलं नाही, पण हे जे पदं आहेत तर या दोन डिपार्टमेंटचे आहे. या पदावर रुजू झाल्यानंतर तुमचा पगार किती असतो आणि कोणते भत्ते मिळतात ते देखील पाहणार आहेत. CBIC Central Board of Indirect Taxes and Custom हे कस्टम डिपार्टमेंट आहे आणि CBN म्हणजे सेंट्रल ब्युरो ऑफ नार्कोटिक्स या विभागाअंतर्गत अंमली पदार्थाच्या उत्पादन, वापर आणि वाहतूक व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी या विभागात काम करण्याची प्रक्रिया कशी असते हे आपण पाहणार आहोत. आणि मराठी माध्यमातील विद्यार्थी जे आहेत तर ते यासाठी पात्र ठरतात का? बघा, आता ही भारत सरकारची ही काय आहे, ही notification आहे आणि हे आता 26 तारखेला हे notification आलेलं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मल्टीटास्किंग जे आहे, MTS जे आहे, MTS multitasking staff या पदभरतीच्या अंतर्गत त्यांनी काय केलेलं आहे की स्टाफ अँड हवालदार CBIC आणि CBN हे दोन डिपार्टमेंट यांनी स्पेशली मेन्शन केलं. या दोन डिपार्टमेंटसाठी सध्या काय आहे, ही भरती चालू आहे. तर याची डेट ऑफ सबमिशन ऑनलाईन जे आहेत, ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही 26 तारखेपर्यंत पासून करू शकता. शेवटची डेट जी आहे तर ती आहे 24/7, म्हणजे पुढच्या महिन्याच्या 24 जुलैपर्यंत तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. Last date of time of making online payment, online payment जे आहे फॉर्म भरला तुम्ही आणि ऑनलाईन पेमेंटला जर काही प्रॉब्लेम आला तर एक दिवस त्यांनी वाढवून दिलेला आहे. अशा पद्धतीचं हे आहे आणि कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे आणि यासाठी फक्त 100 रुपये फीस आहे. महाराष्ट्रातील मी म्हणतो प्रत्येक पोरांनी ज्यांनी MPSC म्हणा किंवा ग्रॅज्युएशन लेवलची कुठली तलाठी कुठल्याही प्रकारची भरतीची तयारी केली असेल तर याच्यासाठी नक्की तुम्ही अप्लाय करायला पाहिजे, कारण ही मराठीतून परीक्षा आहे आणि खूप चांगली संधी आहे. आणि पेपर कधी होणार आहे हे पण त्यांनी सांगितलेलं आहे. 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबरच्या दरम्यान काय होणार आहे, पेपर होणार आहे. म्हणजे पुढचे हे जे 2, 2.5, 3 महिने आहेत ना तर हे खूप इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र शासनाच्या 75,000 जागा तर आहेच आहे, पण आता या 1075 तर या फक्त या हवालदार पोझिशनच्या आहेत. MTSच्या आणखी 4,500 ते 5,000 जागा येणार आहेत. कसं आपण ते पुढे पाहूया सगळं. बघा, आता यामध्ये जे आहे tentative vacancies post as under. बघा आता MTSच्या ज्या वॅकन्सीज आहेत तर क्लिअरली लिहिलं आहे वॅकन्सीज बिईंग कलेक्टेड. म्हणजे काय, आता MTSच्या ज्या वॅकन्सी आहेत ना तर या कलेक्ट केल्या जात आहेत, म्हणजे सध्या एक्झॅक्टली किती आहेत ते माहीत नाही आहे. आपण मागच्या 2-3 वर्षामध्ये किती MTSच्या जागा होत्या आणि हवालदार या पदाच्या किती जागा होत्या ते देखील आपण पाहणार आहोत. बघा आता या वर्षी ज्या हवालदार इन CBIC जे आपण पाहिलं कस्टम्स आणि नार्कोटिक्स डिपार्टमेंटमध्ये, तर या 1075 जागा यामध्ये दिलेल्या आहे, क्लिअरली मेन्शन आहे. आता रिक्त पदांची जी माहिती आहे तर ती आपण पाहिली. MTSची संख्या जी आहे तर ही काय होणार आहे, लवकरच घोषित होणार आहे. आता MTS मध्ये 2023 मध्ये किती पदं आले होते बघा, MTS मध्ये ना 1558 पदं आली होती आणि हवालदार पदासाठी किती आली होती, 7099 आली होती. म्हणजे MTS आणि हवालदार या दोन्ही पदाचे मिळून 7099 अशी पदं आली होती 2023ला. 2024ला यापूर्वी जे आहे ना तर ती MTSचे 4887 पदं अगोदर जाहीर केली होती, पण नंतर वाढून काय झाली होती, 6144 पदं झाली होती आणि हवालदार या पदासाठी 3439 पदं झाली होती आणि मागच्या वर्षी 9583 एवढी पदं जी आहेत तर ती भरती केलेली आहे. आता या वर्षी जे आहे MTS ने काय केलेलं आहे की आणखी जाहीर नाही केलेलं, MTSचं लवकर जाहीर होईल, पण हा आकडा कदाचित 4500 ते 6000 पर्यंत राहण्याची शक्यता आहे. म्हणजे हे 6000 आणि हे जे 1075 जाहीर झालेले आहेत म्हणजे असे जवळपास 7 ते 7500 प्लस, 7000 प्लसच धरून घ्या. 10वी 12वी पास जर असाल तुम्ही तर 7500 किंवा 7000 रिक्त पदं तुमच्यासाठी आहे. आतापासून तयारी करायची ही सुवर्ण संधी आहे. आता आपण बघूया की एक्झाम सेंटर कुठले कुठले आहेत. आता ही काय नॅशनल लेवलची एक्झाम आहे, पण महाराष्ट्रातील मुलांसाठी आपण म्हणजे एक्झाम देऊ शकतो का, तर द्यायची असेल तर कुठं कुठं सेंटर आहे ते पण पाहूया. बघा आता महाराष्ट्रामध्ये ना अमरावती एक सेंटर आहे, संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, पुणे आहे, जळगाव आणि पणजी, गोवा आणि पणजीसाठी या जागा आहेत. तर ही एवढे जे आहेत तर हे सेंटर्स आहेत, या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, एक्झाम देऊ शकता. आता याची पात्रता काय आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं की 10वी 12वी पास असेल तर अप्रतिम म्हणजे चान्स घ्यायला काहीच हरकत नाही, कारण 100 रुपये फक्त याची काय आहे परीक्षा फीस आहे. परीक्षा फीस किंवा याच्याकडे पाहून नाही, पण आपण किती पाण्यात आहोत हे चेक करण्यासाठी आपल्याला एक चांगली उत्तम संधी आलेली आहे. ना आता वयोमर्यादा जी आहे तर ती MTS साठी किती 18 ते 25 वर्ष वय पाहिजे आणि हवालदार या पदासाठी किती 18 ते 27 वर्ष काय पाहिजे वय तुमचं असायला पाहिजे. आता यामध्ये तुम्हाला SC ST OBC जे असेल तर ते आरक्षण आहे, पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी असेल तर 45 वर्षापर्यंत आहे, प्लस यामध्ये एक्स आर्मी मॅन अनुकंपा वगैरे असतील तर त्यांना देखील आरक्षण आहे. सदरील जी PDF आहे तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही त्यामध्ये व्यवस्थित वाचू शकता. अगदी फार SSCचं जे notification आहे तर ते 150-150 पानाचं असतं, इंग्रजीमध्ये असतं, पण जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं मी यामध्ये दिलेलं आहे ना. आता अर्ज शुल्क जो आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं, जनरल आणि OBC साठी फक्त 100 रुपये आहे. SC ST person with benchmark difficult याच्यासाठी नाही आहे. महिलांसाठी कुठली फीस नाही आहे. तर हा जो पेपर आहे किंवा ही MTSची जी परीक्षा आहे ना, मला वाटतं महाराष्ट्रातील प्रत्येक 10वी 12वी पास झालेल्या स्त्रियांनी जरूर करायला पाहिजे. स्पेसिफिकली ज्यांना टेटची तयारी करायची आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे, आशा आहेत, परिचारिका आहेत, कुठल्याही पदासाठी तुम्ही जर आतापर्यंत कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा प्रयत्न केला असेल तर नक्की यासाठी तुम्ही काय करा, तयारी करा ना. आता याला फॉर्म कसा भरायचा, तर बघा फॉर्म भरण्यासाठी ssc.gov.in या वेबसाईटवर जायचं. नंतर मग तुमचं OTR करायचं. OTR म्हणजे काय, वन टाइम रजिस्ट्रेशन. आता MPSCने आता जसं जाहीर केलेलं आहे ना की बाबा तुमचा आधार कार्ड आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर अटॅच असला पाहिजे, तर हे SSCने 2-3 वर्षापूर्वीच केलेलं आहे. तुम्ही जर आधार कार्ड नंबर टाकला तर लगेच तुमच्या त्या नंबरवरती काय जाईल, रजिस्ट्रेशन जाईल, OTP जाईल आणि मग तिथून रजिस्ट्रेशन होतं. नंतर मग तुम्हाला तुमचं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय सगळं करायचं आहे, अर्ज भरायचा आहे, डॉक्युमेंट सगळे अपलोड करायचे आहे. आता यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत आणि ही अर्ज प्रक्रिया कशी करायची यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ घेईल. तसंच याच्यासाठी अभ्यासक्रम काय आहे, अभ्यासक्रम आपण सगळा डिकोड करणार आहोत, हे देखील होणार आहेत. नंतर फी भरायची, सबमिट करायचा अर्ज, तुमची फॉर्म भरला जाईल. आता याची जी एक्झाम होणार आहे तर ती टियर 1 होणार आहे. यामध्ये 2 सत्र असणार आहे, प्रत्येकी 45 म्हणजे 45 मिनिटं असणार आहे. गणित आणि रिझनिंगसाठी तुम्हाला 40 प्रश्न 120 मार्कासाठी असणार आहे. जनरल अवेअरनेस जे सत्र 2 असणार आहे, 2 सेक्शन असणार आहे, त्यामध्ये अवेअरनेस आणि इंग्लिश 50 प्रश्न 150 मार्क असणार आहे. एकूण 270 मार्क असणार आहे. सेकंड सेशनमध्ये नकारात्मक गुण आहे, म्हणजे तुमचा एक प्रश्न चुकला तर -1 तुमचा काय होणार आहे, इथे कट होणार आहे. आणि हवालदार CBT झाल्यानंतर, ही CBT हवालदाराची पोझिशनची CBT झाल्यानंतर तुमची PET होईल, म्हणजे फिजिकल एलिजिबिलिटी टेस्ट होईल तुमची. त्यामध्ये काही तुमची हाईट वगैरे आणि 1600 मीटर चालणं आहे, धावणं नाही चालणं आहे, महिलांसाठी देखील आहे, ते देखील आपण नंतर पाहणार आहोत. बघा ही CBT जी आहे तर या CBT विषयी आपण पाहूया. यामध्ये सेशन जे आहे तर हे एक सेशन आहे, एक नंबर न्यूमरिकल आणि रिझनिंग ॲबिलिटी आहे, 40 प्रश्न 120 मार्क. आणि हे जे सेक्शन 2 असणार आहे जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेज 50 प्रश्न 150 मार्क असणार आहे. आणि नंतर मग तुमचा फायनल लिस्टवरती काय लागणार आहे, मेरिट लिस्ट लागणार आहे. तर अशा पद्धतीने, अच्छा शेवटचं राहिलं, यामध्ये वेतन किती आहे, पे लेवल जी आहे तर ती लेवल 1 आहे, 5200 ते 20,200 ग्रेड पे असणार आहे, 1800. याच्यामध्ये DA, HRA, TA इत्यादी लागू नाहीये. आणि सगळ्यात अगोदर जर आठवा वेतन लागू होत असेल तर तो होतो फक्त कुणाला? सेंट्रल गव्हर्नमेंटला. म्हणजे या 26 जानेवारीपासून हा जो आठवा वेतन आयोग लागणार आहे, तर त्यानुसार ही जी आता जवळपास 30-35 हजाराची पगार आहे, तर ही जवळपास 45-50 हजारापर्यंत नक्की जाणार आहे. ही चांगली संधी आलेली आहे तुमच्यासाठी, संधी दौडू नका, ही सुवर्ण संधी आहे. वेळेचं नियोजन करा आणि नियमित सराव ठेवा. ही तुम्हाला एक चांगली अपॉर्च्युनिटी आलेली आहे. स्पेसिफिकली इंग्रजीची तयारी करण्यासाठी आपण आपल्या या चॅनलवरती तयारी करून घेतो. SSCची कुठलीही एक्झाम असेल, CHSL असेल, CGL असेल, MTS असेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या कुठल्याही एक्झाम असू द्या, सरळ सेवा, MPSC, गट क, गट ब, सगळ्यांची आपण तयारी करून घेतो. ॲप्लिकेशन डाउनलोड करा, हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या कॉन्टॅक्ट नंबरवरती जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर तुम्ही नक्कीच कळवू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रासोबत ज्याच्यासोबत तुम्ही परीक्षेची तयारी करू शकता. जर तुमच्या काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.